नमस्कार, RRC नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स. हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा. सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय, राजकीय नेत्यांमध्ये उत्साह. विजय क्रॉप सायन्सेसकडून मुदतबाह्य कीटकनाशकांची विदर्भात विक्री. शेतकऱ्यांची फसवणूक होत असताना पोलीस कारवाई थंड बस्त्यात. लेडी हार्डिंग आउटसोर्सिंग निविदा गैरव्यवहार प्रकरणाची चर्चा मोठी. निलंबित अधिकाऱ्यांवर गुन्हा का नाही? कोण कोणाला वाचवित आहे प्रश्नच. शल्यचिकित्सकांकडे फिटनेस सर्टिफिकेटसाठी होते आर्थिक लूट. अँटी करप्शनच्या दुर्लक्षामुळे आरोग्य विभागातील दलाल मोकाट. दुसऱ्या श्रावण सोमवारीही शिवभक्तांचा उत्साह शिगेला. 40हून अधिक पालख्यांनी राजराजेश्वर मंदिर दुमदुमले. आता सविस्तर बातम्या. महाराष्ट्रातील महानगरपालिका, नगरपालिका आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुकांचा अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेला मार्ग अखेर मोकळा झाला आहे. सर्वोच्च न्यायालयाने आज एक महत्त्वपूर्ण निर्णय देत वार्ड किंवा प्रभाग रचनेचा अधिकार पूर्णपणे राज्य सरकारचा असल्याचे स्पष्ट केले आहे. यामुळे आता नवीन प्रभाग रचनेनुसार आणि 27% OBC आरक्षणानुसार निवडणुका घेण्यास कोणतीही कायदेशीर अडचण राहिलेली नाही. लातूर जिल्ह्यातील औसा नगरपालिकेची निवडणूक जुन्या वार्ड रचनेनुसार घेण्याची मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावली. निवडणूक आयोगाने यापूर्वीच ही निवडणूक नवीन प्रभाग रचनेनुसार होईल अशी अधिसूचना काढली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयामुळे आता औसा नगरपालिकेसह राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नवीन रचनेनुसारच घेण्यात येतील हे निश्चित झाले आहे. याचबरोबर OBC आरक्षणाला आव्हान देणारी आणखीन एक याचिकाही आज सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. न्यायालयाने 6 मे 2025च्या आदेशानुसार 27% OBC आरक्षण लागू राहील असे स्पष्ट केले. वार्ड किंवा प्रभाग रचनेबाबतचा सर्वस्वी अधिकार राज्य सरकारकडे असून राज्य विधिमंडळाने त्यासाठी कायदा केला आहे आणि त्याला स्थगिती नाही असेही न्यायालयाने नमूद केले. गेल्या काही महिन्यांपासून राज्यात प्रभाग रचनेवरून मोठा वाद सुरू होता. महाविकास आघाडी सरकारने एक रचना आखली होती, तर शिंदे फडणवीस सरकारने ती बदलून नवी रचना केली होती. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशामुळे राज्य सरकारने ठरवलेल्या नव्या रचनेनुसारच निवडणुका घेण्यात येतील हे आता स्पष्ट झाले आहे. या निर्णयामुळे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरच होतील अशी अपेक्षा आहे.
MIDC मधील व्हीजे क्रॉप सायन्सेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीवर कृषी विभागाने टाकलेल्या छाप्यातून धक्कादायक माहिती समोर आली आहे. या कंपनीतून केवळ अकोला जिल्ह्यातच नव्हे तर विदर्भातही इतर जिल्ह्यांमध्येही मुदतबाह्य कीटकनाशकांची विक्री झाल्याचे उघड झाले आहे. या प्रकरणात MIDC पोलिसात तक्रार केल्यानंतर संबंधितांच्या विरोधात कारवाईस टाळाटाळ का, असा प्रश्न उपस्थित होतोय. 21 जुलै रोजी कृषी विभागाच्या भरारी पथकाने MIDCतील ग्रोथ सेंटरमधील व्हीजे क्रॉप सायन्सेस प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या उत्पादन स्थळावर छापा टाकला होता. त्यावेळी कर्मचारी आणि मजूर मुदतबाह्य कीटकनाशके नवीन बाटल्यांमध्ये भरताना रंगेहात पकडले गेले. यंदाच्या खरीप आणि रब्बी हंगामात शेतकऱ्यांच्या माथी कालबाह्य कीटकनाशके मारण्याचा मोठा घाट असल्याचं स्पष्ट झालं होतं. शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणे, खते आणि कीटकनाशके मिळणे अत्यंत आवश्यक असताना हा प्रकार समोर आल्याने खळबळ उडाली आहे. कृषी अधिकाऱ्यांनी या प्रकरणी MIDC police ठाण्यात तक्रार दिली होती. त्यानुसार अनिल कुमार ब्रह्मसिंग धुंड विरोधात कीटकनाशक अधिनियमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पण या प्रकरणात पोलिसांचा तपास थंड बस्त्यात असून अन्नदाता शेतकऱ्यांची फसवणूक होत असताना पोलीस हातावर हात ठेवून का बसले, असा प्रश्न उपस्थित होत आहे. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणाचा अहवाल MIDC पोलिसांकडून घेण्याची गरज व्यक्त केली जात आहे. कर्मचारी आउटसोर्सिंगच्या निविदा प्रकरणात झालेला गैरव्यवहार पाहता आरोग्य खात्याने तिघांना निलंबित केले. या प्रकरणात संबंधितांवर गुन्हा दाखल करण्याकडे आरोग्य उपसंचालक दुर्लक्ष करत असल्याची ओरड सुरू झाली आहे. दरम्यान या प्रकरणात निलंबित अधिकाऱ्यांवर शासकीय पैशाचा गैरव्यवहार प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची गरज आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत जिल्हा स्त्री रुग्णालयातील विशेष नवजात शिशु देखभाल युनिटमध्ये 2024-25 या वर्षासाठी 31 सहाय्यक कर्मचारी परिचारिकांच्या भरतीसाठी राबविण्यात आलेल्या ई निविदा प्रक्रियेत नियमबाह्य पद्धतीचा अवलंब केल्याप्रकरणी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर तरंग तुषार वारे, जिल्हा महिला रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जयंत पाटील आणि प्रशासकीय अधिकारी AN Damre यांना निलंबित करण्यात आले आहे. या तिन्ही अधिकाऱ्यांना नोटीस बजावत त्यानंतर त्यांचा पदभार काढून तो इतर अधिकाऱ्यांकडे सोपविण्यात येणार होता. दरम्यान या प्रकरणात आरोग्य उपसंचालकांनी संबंधितांच्या विरोधात शासनाची फसवणूक आणि शासकीय निधीचा गैरवापर केल्याप्रकरणी गुन्हा का दाखल केला नाही, अशी विचारणा आता होत आहे. ई निविदा प्रक्रियेत अनियमितता म्हणजे केवळ नियमांचे उल्लंघन नसून यात सार्वजनिक पैशाचा गैरवापर आणि शासनाची फसवणूक होण्याची शक्यता असते. यामुळे शासनाचा महसूल बुडतो किंवा अकार्यक्षमतेमुळे अतिरिक्त खर्च होतो. अशा परिस्थितीत केवळ निलंबनासारखी प्रशासकीय कारवाई पुरेशी आहे का, की यामागे अधिक गंभीर स्वरूपाचे गुन्हेगारी कृत्य दडलेले आहे, याचा तपास होणे आवश्यक आहे.
निलंबन कालावधीत तिन्ही अधिकाऱ्यांचे मुख्यालय नागपूर येथील आरोग्य उपसंचालक कार्यालय राहणार आहे आणि सक्षम अधिकाऱ्यांच्या पूर्वपरवानगीशिवाय ते मुख्यालय सोडू शकणार नाहीत. जनतेच्या पैशाचा गैरवापर आणि प्रशासकीय अनियमितता या गंभीर बाबी असून दोषींवर कठोर कायदेशीर कारवाई होणे अपेक्षित आहे. शासकीय नोकरीत निवड झाल्यानंतर उमेदवारांना तसेच विविध स्पर्धांमध्ये भाग घेणाऱ्या खेळाडूंना वैद्यकीयदृष्ट्या सक्षम असल्याचे फिटनेस सर्टिफिकेट आवश्यक असते. हे सर्टिफिकेट कमी वेळात मिळवून देण्यासाठी दलालांची टोळी सक्रिय असून उमेदवाराकडून प्रत्येकी 5 ते 10 हजार रुपयांपर्यंत रक्कम उकळली जात आहे. जिल्हा शल्यचिकित्सक कार्यालयात शासकीय नोकरीसाठी निवड झालेले उमेदवार तसेच खेळाडू वैद्यकीय तपासणीसाठी येत असतात. वैद्यकीय तपासणीच्या प्रक्रियेत विविध विभागात रांगा, डॉक्टरांची अनुपस्थिती यामुळे अडथळे येतात. याचाच गैरफायदा कार्यालयाच्या आवारात सक्रिय दलाल घेतात. सामान्य व्यक्तीला प्रत्येक विभागात जाऊन स्वाक्षऱ्या घेण्यात किमान 2 ते 3 दिवस जातात, परंतु दलाल सर्व विभागातील डॉक्टर्सच्या केबिनमध्ये थेट प्रवेश मिळवतात. त्यांना कुठेच रांगेत उभे राहावे लागत नाही. सर्व स्वाक्षऱ्या करून घेतल्यानंतर शेवटी जिल्हा शल्यचिकित्सक यांचीही स्वाक्षरी घेतली जाते. फिटनेस सर्टिफिकेट घेण्यासाठी CS कार्यालयात सोमवारी, मंगळवार, बुधवार असे 3 दिवस ठरवण्यात आले आहेत. बहुतांश उमेदवार दलालांच्या सापळ्यात अडकतात आणि पैसे देऊन लवकर सर्टिफिकेट घेतात. दलाल उमेदवाराचा फॉर्म आणि कागदपत्रे स्वतः घेऊन सर्व विभाग प्रमुखांकडून स्वाक्षऱ्या घेतो. आरोग्य यंत्रणेतील दलालांवर अँटी करप्शन विभाग केव्हा कारवाई करेल असा प्रश्न विचारला जात आहे. निसर्गरम्य पोपटखेड प्रकल्प परिसरातील असुविधा, भिंतींवर वाढलेली झाडे, त्यामुळे निर्माण झालेला धोका लक्षात घेऊन सरपंच गजेंद्र तायडे यांनी जलसंपदा विभाग, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळ नागपूर, लघु पाटबंधारे योजना अकोला यांना पत्र पाठवले, परंतु अधिकाऱ्यांनी त्या पत्राकडे पाठ फिरवली. त्यामुळे आदिवासींच्या जीवाशी चाललेला खेळ कधी थांबणार असा प्रश्न उपस्थित झाला आहे. सन 2000च्या दशकामध्ये या धरणाचे निर्माण कार्य करण्यात आले. पोपटखेड प्रकल्पाच्या मुख्य भिंतीला लागून गाव वस्ती आहे. या धरणामुळे पोपटखेड ग्रामस्थांना खूप मोठ्या संकटांना सामना करावा लागत आहे. परिवारांमधील सदस्यांना जीव मुठीत घेऊन जीवन जगण्याची वेळ प्रकल्पामुळे आली आहे. 20 वर्षापासून बांधकाम झालेल्या धरणाची आतील व बाहेरची साफसफाई अद्यापही करण्यात आली नाही. गावकऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी कोणतीच उपाययोजना नाही. कितीतरी आत्महत्या झाल्या तरी सुद्धा प्रतिबंधक उपाययोजना नाही. या उलट साफसफाईचे बिल दर 5-10 वर्षांनी काढण्याची प्रक्रिया मात्र चालूच आहे, असा स्थानिक ग्रामस्थांचा आरोप होत आहे. झाडाझुडपांमध्ये कोबरा, अजगर, विंचू, तडस, अस्वल, बिबट, वाघ अशा हिंसक प्राण्यांच्या हल्ल्यांमध्ये आदिवासींना प्राणास मुकावे लागले.
ज्या गोरगरीब नागरिकांची घरे धरणाच्या नालीला लागूनच वास्तव्याला आहे, त्याच ठिकाणी धरणाची बाहेरची बाजू 15 ते 20 वर्षापासून साफ न केल्यामुळे त्या ठिकाणी खूप मोठे मोठे वृक्ष झालेले आहेत. त्या वृक्षांमध्ये हिंस्र प्राणी लपून बसून नागरिकांच्या घरात घुसून हल्ला चढवतात. अनेक विषारी जातीचे साप झोपेतच चावा घेत त्यांचा बळी घेतात. परंतु अकोला कार्यकारी अभियंत्यांनी आदिवासींच्या जीवाचा खेळ मांडला आहे, असे सरपंच गजेंद्र तायडे यांचे म्हणणे आहे.
म्हणण्याचा दृष्टिकोन असा आहे की पोपटखेड गावालगतच हा धरण एक तर झालेला आहे. पाण्याचा प्रवाह खूप मोठा असतो आणि इथं सर्वात जास्त सर्पदंश आणि आमच्या एक एकलव्य बचाव पथकमधील एक मुलगा, तरुण मुलगा सर्पदंशाने वारला. म्हणण्याचा तात्पर्य इतकंच आहे की जे डॅमच्या कडेलगत आणि या डॅममध्ये जो काम आहे तो मातकाम आहे, मातीच्या मध्ये हा धरण बनलेला आहे आणि त्याच्या काठावर जे वृक्ष आहेत ते मोठमोठ्या प्रमाणात म्हणजे 10 वर्षापासून जवळपास मोठमोठे वृक्ष झालेले आहेत. या वृक्षावर पावसाळ्यात जंगलातून हा जो पाण्याचा प्रवाह येतो त्यामध्ये विंचू, साप, इंगळ्या, अजगर, मोठमोठे साप असे वाहून येत असतात आणि ते सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ते त्यांचा जीव वाचवण्याकरिता ते जो वन्य प्राणी आहे ते सर्व या वृक्षांवर येऊन थांबतात. त्यामुळे गावालगत हा धरण असल्याकारणामुळे हेच साप वगैरे आमच्या गावातील नागरिकांच्या घरात प्रवेश करतात व त्यामुळे लोकांच्या जीवितहानीचा हा मोठा प्रश्न मोठा ऐरणीवर आहे. या संदर्भात फक्त माझी एकच शासनाला मागणी आहे की धरण हा पोपटखेड गावालगत असून आणि गावकऱ्यांच्या जीवितवाशी खेळण्याचा हा एक केविलवाणा प्रकार आहे. या संदर्भात शासनाने काही उपाययोजना करून तात्काळ पावसाळ्याच्या आधी या जो धरणाच्या काठालगतचे मोठमोठे वृक्ष आहेत त्यांची कटाई शासनाच्या निधीतून करावी, इतकी अपेक्षा गावकऱ्याच्या वतीनं मी करतो.
काही वर्षापासून प्रकल्पाच्या मुख्य गावालगत भिंतीवरील झाडे झुडपे वाढली. साफसफाई करण्यासाठी कार्यालयाला वारंवार ग्रामपंचायत मार्फत निवेदन देऊन प्रकल्पाच्या उपअभियंत्याने पाठ फिरवली.
सर, आपण पोपटखेड येथील प्रकल्पावर गेल्या 20 ते 15 वर्षापासून जी पोपटखेडची वस्ती आहे त्या वस्ती साईडनं दिवालवरती मोठमोठी वृक्ष वाढलेली आहेत. त्यामुळं वन्य हिंसक प्राणी हे आतमध्ये शिरत आहेत. पर्यायाने त्या पूर्ण परिवाराला, कुटुंबाला धोका निर्माण झाले आहेत. अशा कितीतरी घटना घडत आहेत. यासाठी सर आपण काय उपाययोजना करणार आहात?
तर हे जे आहे धरण जेव्हा बांधून जवळपास 20-22 वर्ष झालेले आहेत. त्याच्यानंतर काय असतं, ते धरण बांधकाम पूर्ण झाल्यानंतर त्याला शासनाकडून निधी तसा येत नाही. त्याच्यामुळे आपण हे जे साफसफाईचं काम आहे यांत्रिकी विभागाकडून करतो आणि यांत्रिकी विभागाकडे आपण पाठपुरावा केलेला आहे, त्यांना पत्र पण दिलेलं आहे आणि त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं आहे की 7-8 दिवसात ते मशीन त्यांची येणार आहे आणि ते मशीन आली की आपण ताबडतोब त्यांची दुरुस्ती आणि ते साफसफाई करून देऊ.
तर सर, हा जो मुख्य रोड आहे, ज्या रोडनं वायती होते, त्या रोडनं जो तुमचा खुल्लं स्पेस आहे, जी तुमची किनार आहे, त्या किनारला आजपर्यंत या खोल पाण्यात कितीतरी जीव गेले. तर ह्या जीवाला प्रतिबंधक उपाययोजना जेणेकरून अशा घटना घडू नये, त्यासाठी सर तुम्ही पुढचं पाऊल काय टाकणार आहात?
20 वर्षापासून प्रकल्पाचे काम पूर्ण होऊन भिंतीच्या साफसफाईसाठी कोणताच निधी येत नाही. त्या निधीकरिता यांत्रिकी विभागाकडून पत्रव्यवहार केला आहे. त्यांनी आश्वासन पण दिले, येत्या 8 ते 10 दिवसात साफसफाई करू.
त्यासंबंधी आम्ही त्या रस्त्याच्या बाजूनी प्रतिबंधित क्षेत्र म्हणून असा आम्ही एक बोर्ड लावलेला आहे आणि आमचे गार्ड आहे इथे, गार्ड पण आम्ही उपलब्ध केलेले आहे. त्यांना पण आम्ही वेळोवेळी सांगत राहतो की या लोकांना तुम्ही हटवा, म्हणजे त्यांची काळजी घ्या की त्या लोकांना हटवून टाका, असा आम्ही उपाययोजना इथे केलेल्या आहे.
सर, या धरणाच्या परिसरामधील जे पोपटखेड वस्ती आहे, ज्यांना गेल्या काही महिन्यातच कोबरा, अस्वल आणि विंचू, अजगर अशा प्राण्यांपासून ज्या लोकांची जीवितहानी झाली, अशा कुटुंबापर्यंत सर आपल्या प्रकल्पापासून अशी काही परिवारासाठी मदतीची काही मागणी आहे काय?
आता हे धरण क्षेत्र हे जलसंपदा विभागामध्ये मोडते, त्याच्यामुळे जर पीक आमच्या धरणांनी जर कोणाचं नुकसान झालं पिकाचं किंवा हे, तर हे आम्ही पीक नुकसान भरपाईची प्रोव्हिजन आमच्यामध्ये आहे. पण प्राण्यामध्ये जर समजा काही दंश वगैरे झाला तर तशी तरतूद या विभागामध्ये.
इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में। इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में। पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट। स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके। 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी। आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से। RRC network private limited, internet अब सबका हक है। फास्ट और सस्ता, अनलिमिटेड।
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. अकोल्याच्या BR high school समोरील परिसरात काही दिवसांपासून कचरा साचला होता. अस्वच्छतेमुळे नागरिकांत नाराजी होती. ओरड झाल्यानंतर अकोला महानगरपालिकेने तातडीने लक्ष देत पुन्हा एकदा स्वच्छता मोहिमेची सुरुवात केली आहे.
सोमवारी सकाळपासून मनपाचे सफाई कर्मचारी अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत परिसर स्वच्छ करण्यात आला. गटारे स्वच्छ करण्यात आली असून कचऱ्याचे योग्य व्यवस्थापन करण्यात आले आहे. फक्त मोहीम पुरेशी नाही, नागरिकांनीही स्वच्छतेबाबत जागरूक राहणे गरजेचे आहे. BR high school समोरचा परिसर लवकरच स्वच्छ परिसर म्हणून ओळखला जाईल. स्थानिक नागरिकांनी मनपाच्या या कृतीचा आदर केला असून काही परिसरातील व्यापाऱ्यांनी आणि रहिवाशांनी स्वच्छता राखण्यासाठी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले आहे. स्वच्छ भारत अभियानाच्या धर्तीवर स्थानिक स्तरावर सुरू असलेल्या या उपक्रमामुळे अकोला शहरात स्वच्छतेबाबत सकारात्मक पाऊल उचलले जात आहे. पातूर येथील देवडी मैदान परिसरात मोहम्मद जावेद यांच्या घरात आज पहाटे 5 वाजता मोकाट कुत्र्यांनी थैमान घातले. त्यांनी घरात घुसून बकऱ्यांवर हल्ला केला. या हल्ल्यात 4 ते 5 बकरींचा मृत्यू झाला. त्यांची अंदाजे किंमत 60 ते 80 हजार रुपये असल्याचे सांगितले जात आहे. पातूर नगर परिषद व शिर्ला ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या अनेक भागांमध्ये मोकाट कुत्र्यांचा वाढता त्रास अधोरेखित झाला आहे. सध्या पातूर व शिर्ला ग्रामपंचायतीच्या अनेक भागांमध्ये मोकाट कुत्र्यांचा दहशत वाढत असून नागरिकांकडून कठोर पावले उचलण्याची मागणी होत आहे. मोकाट कुत्र्यांमुळे परिसरात भीतीचं वातावरण आहे. हे मोकाट कुत्रे पाळीव जनावरांवर हल्ला करून त्यांना ठार मारू शकतात, तर लहान मुलांवरही ते हल्ला करू शकतात, अशी भीती व्यक्त केली जात आहे. पातूरच्या रेहान पार्क भागात याआधी 2 लहान मुलांवर मोकाट कुत्र्यांनी हल्ला केला होता, ज्यात दोघेही गंभीर जखमी झाले होते. त्याआधीही एका वृद्धावर मोकाट कुत्र्यांनी जीवघेणा हल्ला करून त्याचा मृत्यू घडवला होता. मात्र या सर्व घटनांनंतरही नगर परिषद आणि ग्रामपंचायत याकडे दुर्लक्षच करत आहे. घरात घुसून मोकाट कुत्र्यांनी बकऱ्यांवर हल्ला केला, त्यामुळे आम्हाला आर्थिक व मानसिक नुकसान सहन करावं लागलं आहे. आम्ही संबंधित विभागाकडे मोकाट कुत्र्यांवर नियंत्रण आणण्याची व झालेल्या नुकसानीच्या भरपाईची मागणी मोहम्मद जावेद यांनी केली आहे. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस 8 रुपए प्रतिदिन में। इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ 8 रुपए प्रतिदिन में। पाइए 20 Mbps speed वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट। स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके। 20 Mbps unlimited internet आजमाइए अभी। आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से। RRC network private limited, internet अब सबका हक है। फास्ट और सस्ता, अनलिमिटेड।
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. गोरगरीब आणि गरजूंना केवळ 10 रुपयात जेवण उपलब्ध करून देणारी जिल्ह्यातील काही शिवभोजन केंद्र आता शेवटच्या घटका मोजत आहे. शहरातील काही शिवभोजन केंद्र चालकांना 3 महिन्यांपासून अनुदान मिळालेलं नाही, त्यामुळे आता हे शिवभोजन केंद्र बंद होण्याच्या मार्गावर आहे.
शिवभोजन केंद्र योजनेअंतर्गत लाभार्थी नागरिकांना फक्त 10 रुपयात 2 चपाती, 1 वाटी भाजी, 1 वाटी डाळ आणि 1 वाटी भात देण्यात येतो. योजनेच्या सुरुवातीस नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला होता, पण जसजशी या जेवणाची गुणवत्ता खालावू लागली तसतसं नागरिकांनी योजनेपासून दूर वळायला सुरुवात केली. तसंच शहरातील काही शिवभोजन केंद्र चालकांना 3 महिन्यांपासून अनुदान मिळालेलं नाही, त्यामुळे ही केंद्र बंद होण्याच्या उंबरठ्यावर उभी आहेत. शिवभोजन केंद्र चालवण्याचा मासिक खर्च आता पेलवण्याजोगा उरलेला नाही आणि वेळेवर अनुदानही मिळत नसल्याने संचालक अडचणीत आले आहेत. या योजनेत शहरी भागासाठी प्रति थाळी शिवभोजनाचा खर्च 50 रुपये आणि ग्रामीण भागासाठी 35 रुपये इतका येतो. लाभार्थ्यांकडून केवळ 10 रुपये आकारले जातात. उर्वरित रक्कम शासनाकडून भरली जाते. याच हिशोबाने प्रत्येक महिन्याला शिवभोजन केंद्र चालकांना निधी देण्यात येतो. वेळेवर अनुदान न मिळणं आणि वाढती महागाई यामुळे शिवभोजन केंद्र चालवण्याचा खर्च पेलवत नाही. परिणामी अनेक केंद्र चालक निराश झाले असून काही केंद्र बंद होण्याच्या मार्गावर आहेत. शिवभोजन केंद्राची स्थिती 1995 मध्ये सुरू झालेल्या झुणका भाकर केंद्रासारखीच होताना दिसते, जी हळूहळू बंद झाली होती. श्रावण महिन्यातील दुसऱ्या सोमवारीही शिवभक्तांचा उत्साह ओसंडून वाहत होता. मराठी भाषकांसाठी हा दुसरा तर हिंदी भाषकांसाठी शेवटचा श्रावण सोमवार असल्याने श्री राजराजेश्वर मंदिरात पहाटेपासूनच भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. गांधीग्राम येथील पवित्र पूर्णा नदीचे जल आणून श्री राजराजेश्वराला अभिषेक करण्यासाठी 40हून अधिक पालख्या आणि कावड अर्ध्या रात्रीपासूनच मंदिरात दाखल झाल्या होत्या. रविवार संध्याकाळपासूनच अनेक शिवभक्त पालख्या आणि कावड घेऊन गांधीग्रामकडे रवाना झाले होते. शहरात काही लहान मुलांनीही मोठ्या उत्साहात पवित्र जल आणून श्री राजराजेश्वराला कावडीने जलाभिषेक केला. दर श्रावण सोमवारी 30 ते 40 पालख्या गांधीग्रामकडे जातात. त्यामुळे यावर्षीच्या शेवटच्या सोमवारीही पालख्यांचा एक भव्य संगम पाहायला मिळणार आहे. दूरवरच्या तीर्थक्षेत्राहून पवित्र जल आणण्यासाठी गेलेल्या अनेक कावड आणि पालख्या शहराच्या सीमेपर्यंत पोहोचल्या आहेत आणि त्या शेवटच्या सोमवारी मोठ्या उत्साहात सहभागी होतील. दुसऱ्या सोमवारीही श्री राजराजेश्वर मंदिर परिसरात भाविकांसाठी सर्व आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. कोणतीही अनुचित घटना घडू नये यासाठी मंदिर परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. विशेष म्हणजे यावर्षी कावड मार्गावरील सर्व अतिक्रमण हटवण्यात आल्यामुळे शिवभक्तांना वाहतुकीची कोणतीही अडचण भासली नाही, ज्यामुळे यात्रा अधिक सुखकर झाली. शिवभक्तांचा हा उत्साह पुढील सोमवारीही असाच कायम राहील अशी अपेक्षा आहे.
अरे, काय नाव मित्र तुला? नाव सांग तू.
मानव सागर जाधव.
कोणत्या वर्गात आहे तू?
सातव्या.
केव्हा पण घेऊन जातोय कावड?
राजेश्वर.
नाही, किती पण कोणत्या वर्षात तू घेऊन जायचं?
हा, पहिलं.
पहिलं वर्ष आहे का? अच्छा, नाही बरं, बोल बोल.
पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर. हेडलाईन्स प्रायोजक RRC broadband, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग मोकळा, सुप्रीम कोर्टाचा ऐतिहासिक निर्णय, राजकीय नेत्यांमध्ये उत्साह. विजय क्रॉप सायन्सेसकडून मुदतबाह्य कीटकनाशकांची विदर्भात विक्री, शेतकऱ्यांची फसवणूक होत असताना पोलीस कारवाई थंड बस्त्यात. लेडी हार्डिंग आउटसोर्सिंग निविदा गैरव्यवहार प्रकरणाची चर्चा मोठी, निलंबित अधिकाऱ्यांवर गुन्हा का नाही, कोण कोणाला वाचवित आहे प्रश्नच. शल्यचिकित्सकांकडे फिटनेस सर्टिफिकेटसाठी होते आर्थिक लूट, अँटी करप्शनच्या दुर्लक्षामुळे आरोग्य विभागातील दलाल मोकाट. दुसऱ्या श्रावण सोमवारीही शिवभक्तांचा उत्साह शिगेला, 40हून अधिक पालख्यांनी राजराजेश्वर मंदिर दुमदुमले. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा RRC news. 2,34,000 दर्शकांनी RRC digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे, तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत RRCच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळण्यासाठी सबस्क्राईब करा RRCचे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा RRC digital अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नव्या बातमीपत्रात. तोवर नमस्कार.